डांभुर्णी शेत शिवारामध्ये शेती पंपासाठी कनेक्शन देण्याकरिता राज्य विद्युत वितरण कंपनीने टाकलेल्या खांबावरील लघुदाबाचे तार चोरी झाले आहे. तब्बल 4080 मीटर लांबीचे 55,000 रुपये किमतीचे हे तार होते जे चोरी झाले आहे. तार चोरी झाल्याचे गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी सकाळी निदर्शनास आले, तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी शेत शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या शेतविहिरीत असलेल्या विद्युत पंपाकरिता कनेक्शन देण्यासाठी राज्य विद्युत वितरण कंपनीने खांब टाकून त्यावर लघुदाबाचे तार टाकले होते. डांभुर्णी शेत शिवारात तब्बल 17 गाळ्याचे 4080 मीटर लांबीचे लघुदाबाचे तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. 55,000 रुपये किमतीचे हे तार होते जे चोरी झाले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या डांभुर्णी कक्षातील प्रधान तंत्रज्ञ इक्बाल हसन तडवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.